उठ हे. हे.
खाली कुठं चाललाय? चल अगोदर थोडं होईल. होय.
बस बस बस.
चल येस नीला लय हलकी.
का पाणी पाजायचे? पाणी पिल
धावत नाही ना? नाही धावत.
नाही धरा काय मारतो.
धर जवळ.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
मोठ्यानं बोल, मला ऐकायचं.
नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. नमस्कार.
नमस्कार, अजित बबन उंबरकर.
कुठनं घेतलाय बैल आपला?
हा शेलारवाडीवरनं बैल आणलाय, वाईच्या वरल्या.
बर. अं, बैलाची पारख केली तुम्ही चांगल्या पद्धतीनं. अं, ह्याच्या अगोदर कुठं कुठं बैल बघितलेली आपण?
ह्याच्या अगोदर आम्ही इथं ह्याला गेलो, मोरकरवाडीला, ते वैभवकडे गेलो, परत सोनगावला गेलो.
हा.
सोनगावला बैल दोन बघितली, पण ती काही पसंत पडली नाही.
ह्याच्या अगोदर आपल्याकडे बैल होता.
होता की तो मोठा होता पहिला हिरा म्हणून.
बर. त्याला काय झालं का दिला देऊ?
त्याला जरा शिंगाचा कॅन्सर झाला शिंगात.
बर.
ते डॉक्टरांनी सांगितलं बैल काय तुम्ही हा ठेवू नका, त्याला द्या.
बर.
म्हणून आम्ही तो दिवस दिला आणि आता हा घेऊन आलो. आता एक आठ दहा दिवस झाले.
होय. बर, बैलाची पारख कशा पद्धतीनं काय काय कशी करतात?
बैलाचे पार पायानं ना ह्याच्यावरनं ग गायचे पू ह्याच्यावरनं आणि शेपूट काय त्याचे सगळं बघितलं, नवाटे ते पण बैल व्हायचा जरा बारीकच आहे, पण आम्हाला नाव मध्यम आप्पा म्हणले आम्हाला की घरी पाळायचं आपल्याला, आपल्याला काय एवढं हे नाही त्यासाठी.
खांद्यावर. बर, म्हणजे बारीक सापला छान घेतला.
हम्म
बरं, आता झोपलाय का त्याला?
झोपलाय ना.
कुठं कुठं कशात हाणला काय?
आता बैलगाडीला झोपलो होता माझ्या उंबरकरांनी आणलेल्या बैलावर.
बर. हा.
परत आता खाली महादेव झगड्यांच्या बैलावर आता पेरायला नेला होता. आणि आता मी बैलगाडीला परत वाडा आणाय घेऊन जाणार आहे.
बर.
ह्याच्या अगोदर आता आपल्याकडे बैल किती आहेत?
माझ्याकडे आत्ता एक आहे.
बर, आता टोटल बैल इथे किती आहेत?
इथं आत्ता टोटल वाघजाईवाडीत आमची उंबरकरांची चार बैल आहेत आणि निकमांची दोन आहेत, अं, यादवांचा एक आहे, वाडकर यादवांचा एक आहे.
बर. म्हणजे आपला एक खोता तयार होतोय.
कुत्ता तयार आहे.
बर, बैल कुठं झोपली जातात तुमची, काय जाताना काय येतात?
खाली वावरामध्ये झुकली जाते. एक कुत्ता वाघजाईवाडीच्या नावाने भोसले तर्फत असतो आम्हाला.
बर. होय.
हम्म.
अशा पद्धतीनं नवनवीन बैल बावधनच्या यात्रेसाठी येत आहेत आणि चांगली बैल आता त्यांची निगा बी घेणार आहेत. चांगली देखणी सुंदर अशी हा बडाव आहे, साधारण वर्षा दीड वर्षाचा बडाव आहे. अप्रतिम असा सुंदर देखणा शिंग तोंड एक नंबर शेपूट गोंडा. ह्याच्या अगोदर मागे एक बडाव होता चांगला मोठ्या मापाचा, तो आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. हा एक आहे त्यांचा.